माझ्याकडे 3 मीटर आहेत. मी 3 मीटर, यापूर्वी 2 मीटरचे व्हिडिओ सोडले. प्रत्येक मीटर हा जमिनीचा पीएच बघायचा 1 मीटरचा मी व्हिडिओ सोडलेला आहे, आपण बाजूला ठेवूया. दुसरी गोष्ट, पाण्याचा TDS म्हणून एक व्हिडिओ मी याच्यापूर्वी सोडलेला आहे, हा पण मीटर बाजूला ठेवूया. आणि आता जो माझ्या हातात दिसतोय तो पाण्याचा पीएच बघायचा, म्हणजे जमिनीचा पीएच बघायचा वेगळा मीटर आहे, पाण्याचा पीएच बघायचा वेगळा मीटर आहे. आता आपण विहिरीतल्या पाण्याचा पीएच आपल्याला बघायचा आहे. मला माझ्या आता विहिरीच्या समोर आहे, विहिरीचा पीएच बघतो, 7.4 आहे बघा. म्हणजे माझं पिण्याचं फवारणीचं पाणी 7.4 आलं आहे, पण ॲक्च्युअली आता मला फवारणी करायची आहे, त्यासाठी मला 5 ते 6 दरम्यानचा पीएच पाहिजे. त्यासाठी ओघळाच्या पाण्याचा पीएच बघूया, 7.8 आला. शेतीसाठी पाणी हे अत्यंत महत्त्वाचं असतं. मग ते पाणी शेतीसाठी देण्यासाठी असो किंवा पिकावरती फवारणी करण्यासाठी असो, हे पाणी आपण त्याला पीएच मेंटेन करून दिलं पाहिजे तर दिलं पाहिजे. सर्वसाधारण फवारणीच्या पाण्याचा पीएच किती असावा याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगतो तुम्हाला मी. सर्वसाधारण पीएच फवारणीच्या पाण्याचा 5 ते 6 दरम्यान पाहिजे. आता माझा आला 7.4. म्हणजे जनरली जर महाराष्ट्रातल्या आपल्या ओघळं, ओढी, नदी, आड, विहीर, बोरवेल, कॅनॉल, बंधारे याचा जर पीएच बघितला सर्वसाधारण टेंटेटिव्ह तो 8.2, 8.6, 8.4 किंवा असा येतो. तर त्याला आता पोटॅशियम हायड्रोजन कंडिशन, आता त्याचं जर पाणी प्रत्येक असेल तर मी सांगितलं तुम्हाला किती प्रमाणात जाऊ शकतो. मी जनरली बोलतो तुम्हाला, असं काही नाही की ते तेवढाच येईल म्हणून. तुमच्या पाण्याचा पीएच जनरली मध्ये 8, 7.5, 8च्या वरच चाललेला आहे सगळ्या ठिकाणी बघितलं तुम्ही जनरली. तर त्याचा पीएचची माहिती नाही, पीएच बॅलन्स कसा करायचा आपण? तर मार्केटमध्ये पीएच बॅलन्सर तुम्हाला भरपूर मिळते. करणारी लिक्विड फॉर्ममध्ये आता परिस्थिती आहे, डेकोरस आहे, हर्षदने काढलेला आहे, बऱ्याच जणांनी काढलेला आहे पीएच बॅलन्स करण्याची. त्याचं प्रमाण जर 8.2 जनरली बोलतोय तर सर्वसाधारण लिटरला तुम्ही 0.5 ते 1 ml पर्यंत लिटर घ्या. आता 16 16 ml हा तुम्हाला पीएच बॅलन्स याच्यात वापरावा लागेल. 8 असेल तर 8, 2, 8, 3, 4 असं काय असेल तर 7.5, 7च्या जर खाली असेल तर लिटरला अर्धा ml वापरायचा, म्हणजे 7.5, 10 ml पर्यंत तुम्ही पीएच बॅलन्स करून तुम्ही फवारणी करू शकता. पण 5 ते 6 मी सांगितलं तुम्हाला हा कॉन्स्टंट पाहिजे, एवढ्या फवारणीचा पीएच सांगतो. तुम्हाला सांगितलं की मी ॲक्वाची फवारणी दोन मार्फत केली होती, ॲक्वाचं पाणी वापरलं, तुम्ही कुठे विहिरीचं नदीचं किंवा ह्याचं वापरलं नव्हतं, विहिरीचं वापरलं नव्हतं. आता पीएच खाली गेला म्हणजे आम्लधर्मी, म्हणजे 1 ते 14 अंक असतात, त्या सेंटर 7 असतो. जर खाली गेला तर आम्लधर्मी, म्हणजे 1 आला तर आम्लधर्मी होते आणि 14 8च्या पुढे जर गेला तो हा इलेक्ट्रिक मीटर आहे, इलेक्ट्रॉनिक मीटर आहे. तुम्ही पीएच बॅलन्सर लिटमस पेपरवर तपासू शकता किंवा एक लिक्विड मीटर बाजारामध्ये एक साधारण 30 रुपये मध्ये वाटली असती. जर पाणी लाल झालं तर आम्लधर्मी होतं, या 3 थेंब टाकायचे, आणि जर पाणी निळं झालं तर विम्लधर्मी झालं. त्याचा सेंटर असतो, त्यात जर एक चांगलं पाणी म्हणलं तर तुम्हाला साधारण पिवळसर कलरचं पाणी म्हणजे पाण्याचं सेंटर, म्हणजे ते पाणी फवारणी योग्य आहे. एक मार्केटमध्ये लिक्विड पेपर पण तेच आहे, कलर तेच आहे, म्हणजे आम्लधर्मी विम्लधर्मी त्याला सामू सेंटर किती सांगितलं तर 7 सांगितलं किंवा 6, पण फवारणी पाण्याचा 5 ते 6 दरम्यान पाहिजे. याचं कारण असं आहे की तुम्ही जी औषधे एवढी महागडी वापरताय तर ती पानामध्ये 28 दिवस कार्य करत असतात. तुम्ही पीएच बॅलन्स करून औषधाची फवारणी केली तर मग ती ड्रोन असू दे, कीटकनाशक असू दे, बुरशीनाशक असू दे किंवा अन्य कुठलं टॉनिक असू दे किंवा रासायनिक खतांची विद्राव्य खताची फवारणी असू दे, ह्याचा बीएन्स पाण्याचा बॅलन्स पीएच हे मेंटेन करणं महत्त्वाचं ठरतं. आता त्याच्यामध्ये फायदे काय होणार आहेत तर 28 दिवस आपल्या पानामध्ये ते औषध कार्यरत राहणार आहे, हा एक महत्त्वाचा आहे. नंतर 2,4-D आहे, त्याच्यानंतर स्टिकर आहे. मला उसामध्ये तणनाशक मारायचं आहे, त्याचा पाण्याचा आता हे 3 प्रकारचे औषधं आणि त्यामध्ये मी स्टिकर मिक्स केलं. ते द्या. एक पंप पाण्याला भरलेला आहे मी. ओके, किती आहे? तुम्हाला ट्रायपॉडवर व्हिडिओ करतो त्यामुळे किती आहे तुम्हाला आता इथं 7 धावतोय, 7 धावते आपल्याला. आपल्याला एक पॉईंट अजून कमी करायचा पीएच, 7 धावते इथं, तर आपल्याला पीएच बॅलन्स वापरतो मी. आता बघूया किती 6च्या दरम्यान आला पाहिजे. 10 ml वापरणार पंपाला. डाउनलोड घेतोय काय 6 पॉईंट, म्हणजे अजून एक 2 मिली जरी वाढवलं 6.1 झाला आहे. आपल्याला 5 ते 6 दरम्यान पाहिजे. सर्वसाधारण बघा हे आता फवारणी योग्य आहे. तुम्ही पाण्याचा पीएच बघितल्यानंतर हा जो काचाचा बल टाईप असा गोल हे दिसतोय, हे खराब कधी होतो, वर्षानंतर खराब होतो तर होतं, मीटर खराब होतच, हे सेल पण चेक करतात वरचे. दुसरी गोष्ट, इथं त्याने एक पॉईंट दिलाय आणि हे मीटर पीएच तपासल्यानंतर इथं कापसाच्या बोळ्यानं ते स्वच्छ करून येत आहे. इथं जर पाणी क्षार चिटकून राहिले तर नंतर पाण्याचा पीएच तुम्हाला बदलायला वेळ लागतो. म्हणून 2-3 वेळा झटके मारायचे पीएच बघितल्यानंतर आणि कापसाच्या बोळ्यानं इथं हे त्यांनी पॉईंट दिला आहे, हे स्वीट आहे, हे इथं फिरवून हा बल जो आहे तो स्वच्छ करायचा, म्हणजे पीएच मीटर खराब होत नाही.